नमस्कार, महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बोरी शहरातील स्ट्रीट लाईट बनल्या फक्त शोभेच्या वस्तू; 2 वर्षापासून वीजच नाही, अपघातांचे प्रमाण वाढले. परभणी जिल्ह्यातील बोरी शहरात नागरी सुविधांबाबत मोठी उदासीनता दिसून येत आहे. मागील काही महिन्यापूर्वी शहरातील मुख्य रस्त्याचे काम सुरू होते, जे आता पूर्ण झाले आहे. मात्र या रस्त्यावर डिव्हायडरच्या मध्ये बसवलेल्या स्ट्रीट लाईट्स केवळ खांबापुरत्याच मर्यादित राहिल्या आहेत. हे लाईट पोल तब्बल 1.5 ते 2 वर्षापूर्वी उभे करण्यात आले, परंतु आजतागायत त्या खांबांमध्ये वीज पुरवठा करण्यात आलेला नाही. ठेकेदाराने फक्त खांब उभे करून आपले कर्तव्य पार पाडल्याचे भासते, पण प्रत्यक्षात नागरिक अंधारात राहण्यास मजबूर झाले आहेत. रात्रीच्या वेळी रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांना लाईट असूनही अंधाराचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे अपघाताचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले असून आतापर्यंत अनेक नागरिकांचे जीव या व्यवस्थेतील हलगर्जीपणामुळे गेले आहेत. नागरिकांनी अनेकदा संबंधित विभागाकडे तक्रार केल्या आहेत, परंतु अजूनही वीज जोडणी संदर्भात कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. काही नागरिकांनी सांगितले की पोल फक्त शोभेपुरते राहिलेले आहेत. रात्रीच्या वेळी चालणे तर दूरच, पण वाहन चालवणे सुद्धा धोक्याचे झाले आहे. बोरी शहरातील स्थानिक प्रशासन तसेच विद्युत वितरण कंपनी यांच्यात याबाबत जबाबदारीची ढकलाढकली सुरू असून नागरिक मात्र दिवसा सत्ताधाऱ्यांचे आश्वासन आणि रात्री अंधारात धडपड करत आहेत. शासनाच्या स्मार्ट सिटी आणि विकसनशील महाराष्ट्र या घोषणा फक्त कागदावरच राहिल्या असल्याचे चित्र बोरी शहरात पाहायला मिळते. नागरिकांची सुरक्षितता आणि मूलभूत सुविधा पुरवण्याचे जे कर्तव्य प्रशासनाचे आहे ते आता तरी पूर्ण व्हावे, हीच बोरीकरांची मागणी आहे. Bureau report, Maharashtra Darpan 24.